हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या रोजच्या किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या काही सवयी आपण पाहणार आहोत. या सवयीमुळे आपलं रोजचं काम हे अगदी सोपं होतं. वस्तू जर आपण जागच्या जागी ठेवल्या तर आयत्या वेळी आपली गडबड होत नाही, त्यामुळे काम अगदी व्यवस्थित होतं. शिवाय कोणत्या कामाला कोणता दिवस द्यायचा हे जर आपण आधीपासून ठरवलं तर मग ते कामसुद्धा अगदी व्यवस्थित होतं. शिवाय मग आपण जेव्हा मील प्लॅनिंग करत असतो, भाज्या वगैरे आणायच्या असतात, फळं आणायचे असतात, तर त्याचंसुद्धा जर आपण व्यवस्थित प्लॅनिंग वगैरे केलं तर मग वस्तू वाया जात नाहीत आणि वस्तू आपल्याला व्यवस्थित सापडतातसुद्धा. आणि शिवाय मग स्वयंपाक काय बनवायचा किंवा मग वस्तू खराब होण्याची सुद्धा काही भीती राहत नाही. तर अशा बऱ्याचशा सवयी ज्या आहेत तर त्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला जर यामध्ये काही सुचवायचं असेल तर ते तुम्ही कमेंटद्वारे सुचवू शकता. याचासुद्धा मी एक डिटेल्समध्ये व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेन. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज मला बऱ्याच दिवसानंतर मावा केकची ऑर्डर आली होती. मावा केकची ऑर्डर मी पूर्ण केली. त्यानंतर छोट्या मुलीला बाहेर खेळायला जायचं होतं तर तिच्यासाठी मी दूध गरम करायला ठेवलं. जेव्हा संध्याकाळच्या वेळी ती दूध पिते तेव्हा त्यामध्ये तिला कॉम्प्लॅन, बॉर्नविटा किंवा प्रोटीन पावडर वगैरे असं काही टाकून प्यायची सवय आहे. तर बऱ्याच वेळा मुलांचं असं होतं की ते दूध प्यायला त्यांना आवडत नाही, मात्र त्यांच्या आवडीचं म्हणजे जर चोकोज वगैरे असेल किंवा त्यामध्ये जर बॉर्नविटा किंवा कॉम्प्लॅन वगैरे टाकलं तर मात्र अगदी आवडीने पितात. तर एका वेळी मी तिला असं म्हणजे त्यामध्ये कॉम्प्लॅन किंवा बॉर्नविटा वगैरे टाकून असं दूध देते, तर त्यामुळे ती अगदी आवडीने दूध पिते. तर तिला दूध देऊन झालं, त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली होती आणि आमचीसुद्धा चहाची वेळ झाली होती, त्यामुळे आम्ही दोघांसाठी चहा बनवायला ठेवला. मला अजून भांडीसुद्धा लावायची होती, कारण आता केक बनवून झाल्यानंतर दुपारच्या जेवणाची आणि केकची जी भांडी होती तर ती भांडी घासून घेतली होती. सर्व किचन अगदी व्यवस्थित आवरून ठेवलं होतं आणि त्यानंतर मी आमचा चहा बनायला ठेवला होता. तर चहा झाल्यानंतर मला भांडीसुद्धा आवरून घ्यायची होती आणि बाकीचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहे. इथे माझं जो टिश्यू पेपर होता तर तोसुद्धा संपलेला होता, तोसुद्धा मी इथे लावून घेतला. तर आपल्याला जेव्हा टिश्यू पेपर संपेल तेव्हा त्याचं जे स्टँड आहे ते व्यवस्थित पुसून जर आपण आधी असा टिश्यू पेपर लावून ठेवला मग आयत्या वेळी आपल्याला पटकन वापरता येतो. तर जेव्हा मी स्टँड वगैरे पुसलं तेव्हाच माझ्या लक्षात आलं होतं, तेव्हा मी तिथे टिश्यू रोल काढून ठेवला होता. त्यानंतर मी इथे तुम्हाला दाखवते की एकाच कप्प्यामध्ये मी इथे जी आपली सिलिकॉनची सीट असते तर ही सीटसुद्धा मला बऱ्याच वेळा लागत असते. मात्र माझ्या लक्षात आलं की ही सीट धुवून वगैरे सुकल्यानंतर जर अशीच इथे ठेवून दिली तर त्याच्यावरती थोडी थोडीशी धूळ वगैरे जमा होते. कदाचित ते सिलिकॉन असल्यामुळे ते त्याला अट्रॅक्ट करून घेत असेल, त्यामुळे मी याला अशी प्लॅस्टिकची बॅग लावून ठेवायला सुरुवात केली, यामुळे ती अगदी क्लीन राहते. त्यानंतर इथे मागेसुद्धा मला कमेंट आली होती आणि आत्ता एक दोन दिवसापूर्वीसुद्धा मला कमेंट आली होती की तुम्ही जो Butter pepper वापरलेला आहे तर तो कोणता आहे, कुठून घेतलेला आहे वगैरे. आणि शिवाय हा फॉईल पेपर असेल किंवा क्लीन रॅप असेल तर आणि Butter pepper हे सर्व मी ऑनलाईनच मागवलेला आहे. हा जो पार्चमेंट पेपर आहे तर तो दोनच्या क्वांटिटीमध्ये एकाच ऑर्डरमध्ये म्हणजे दोन पॅक आले होते. त्यानंतर हे जे क्लीन रॅप आहे तर ते मी ते सुद्धा ऑनलाईन मागवलेलं आहे. मीटरच्या म्हणजे रेंजमध्ये हे येतं, तर साधारण शंभर मीटर असेल, दोनशे मीटर असेल तर अशा रेंजमध्ये आपण घेईल तसं आपल्याला भेटतं. हे साधारण वीस मीटर जे आहे तर त्यामध्ये आहे. यामध्ये तुम्ही जे फूड रॅप पेपर असतात तर ते सुद्धा असतात, म्हणजे त्याचासुद्धा कॉम्बो घेऊ शकता. आणि त्या ताईंना मी याची लिंक दिलेली आहे. जर तुम्हालासुद्धा लिंक हवी असेल तर मी या सर्व वस्तूंची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल. तर अशा पद्धतीचा हा जो Butter pepper आहे तो आहे, तर अगदी छान क्वालिटी आहे. बऱ्याच दिवसापासून मी हा Butter pepper वापरते. पुरणपोळी बनवताना किंवा मग जर आपल्याला नारळाची बर्फी वगैरे बनवायची असेल त्यासाठी, किंवा मग काजू कतली वगैरे बनवताना, पेढे बनवताना किंवा इतर बऱ्याचशा पदार्थांमध्ये कुकीज वगैरे बनवताना, नानकटाई वगैरे बनवताना मी हाच Butter pepper वापरते. आणि बेकिंगसाठी तर हा Butter pepper आहे तो अगदी छान आहे. आणि मला केकच्या ऑर्डर वगैरे असतात तर त्यासाठी सुद्धा मी हाच Butter pepper वापरते. ते म्हणजे पहिल्यांदा मी याचा एकच रोल आणला होता तर मला चांगला वाटला. त्यानंतर मी याचे दोन एकदम असे जे पॅक असतात तर ते मागवले होते. त्याचबरोबर आईस्क्रीम स्टिक्स असतात किंवा आपले मेजरिंग कप्स वगैरे असतात, ते बऱ्याचशा गोष्टी मी एकाच ठिकाणी ठेवते. म्हणजे जर केक वगैरे बनवायचा असेल, नानकटाई, कुकीज वगैरे बनवायचे असेल तर त्यासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू एकाच ठिकाणी ठेवल्या म्हणजे मग आयत्या वेळी आपल्याला इकडे तिकडे शोधाशोध करावी लागणार नाही. शिवाय मग अशा रिलेटेड ज्या वस्तू असतात तर त्या एकाच ठिकाणी ठेवल्या म्हणजे मग जर काही संपलं वगैरे तर आपल्या पटकन लक्षात येतं. त्यामुळे मी एकाच ठिकाणी ह्या सर्व वस्तू ठेवलेल्या आहे, जेणेकरून आयत्या वेळी मला त्या वापरता येतील. त्यानंतर मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं त्याप्रमाणे मला मावा केकची ऑर्डर आली होती. एक किलोचा मावा केक त्यांना द्यायचा होता. बऱ्याच दिवसानंतर मी मावा केक आता बनवला होता ऑर्डरसाठी. केकचा व्हिडिओसुद्धा तुम्ही दाखवा अशा बऱ्याचशा कमेंट येत होत्या. तर तुम्हाला कोणत्या प्रकारचा केक बनवायला शिकायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता लवकरच विमेन्स डेसुद्धा येत आहे, तर त्यासाठी तुम्ही घरच्या घरी केक बनवू शकाल. आणि तुम्ही लवकरात लवकर कमेंट करून मला सांगितलं तर त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करेन. यानंतर इथे व्हिडिओमध्ये आपण पाहतोय की एका पर्टिक्युलर कामासाठी आपल्याला एक ठराविक दिवस ठरवून ठेवायचा आहे आणि ते काम आपल्याला त्या दिवशीच कंप्लीट करायचं आहे. म्हणजे मग काय होतं की इतर कामं करण्यासाठी आपल्याला वेगळा दिवस भेटतो आणि हे काम आहे तर ते आपलं त्या दिवशी पूर्ण होतं. तर माझ्याकडे सुद्धा साई काढण्यासाठी म्हणजे जे साई लावलेली असते तर त्याचं लोणी काढून तूप काढण्यासाठी मी एक ठराविक दिवस ठेवलेला आहे. आणि माझी आजी लहानपणापासून म्हणायची की सोमवारी तूप कडवत नाहीत, म्हणजे तूप बनवत नाहीत, म्हणजे लोण्यापासून तूप बनवत नाहीत. तर तेव्हापासून मी शक्यतो शुक्रवारी हे जे लोणी काढण्याचं काम आहे तर ते करते. आणि याआधी मी बुधवारी करायचे, म्हणजे मग बुधवारी लोणी वगैरे काढायचं आणि मग कृष्णाची जी आपली मूर्ती वगैरे असते तर कृष्णाच्या पुढे लोणीचा नैवेद्य ठेवू शकतो यासाठी.
तर आता बऱ्याच दिवसापासून माझं असं झालं आहे की शुक्रवारी मी ही जी कामं असतात म्हणजे आठवड्यातून एकदा करायची कामं असतात तर त्यासाठी मी शुक्रवारचा दिवस, शनिवारचा दिवस हा ठेवलेला आहे. तर तुम्हाला आठवड्यातून एक दिवस जो तुमच्या सोयीचा पडेल तर त्या दिवशी हे जे लोणी वगैरे काढणं किंवा मसाला म्हणजे आपण जे पावडर मसाले घरी बनवतो, ज्या जसं की गरम मसाला असेल, धना जिरा पावडर असेल, तर असे मसाले बनवण्यासाठी एक ठराविक दिवस ठेवायचा. तर इथे मी आठवड्याभराची जी साई असते दुधावरची तर ती काढून एका भांड्यामध्ये जमा करते आणि त्यानंतर शुक्रवारच्या दिवशी शक्यतो मी ही कामं करते. म्हणजे काय असतं की मला दुसऱ्या दिवशी थोडं रिलॅक्स असतं, माझ्या मुलींना स्कूलला वगैरे सुट्टी असते, मग या दिवशी जर मला कामाला थोडा उशीर झाला तर मी आरामात ही कामं करू शकते, म्हणजे कुठलं काम दुसऱ्या दिवशी राहत नाही. आता इथे मी जे लोण्यापासून तूप जे बनवायचं काम आहे तर ते मी शुक्रवारी शक्यतो करते, म्हणजे भाजीला वगैरे जायच्या आधी करते. आणि इथे तुम्ही पाहिलं आहे की मी मिक्सरचा वगैरे वापर केला नाही हे लोणी काढण्यासाठी, हातानेच थोड्या वेळा चमच्याने याला असं फिरवून घेतलं, त्यामध्ये बर्फाचे थोडे खडे टाकले, थोडंसं थंड पाणी टाकलं, छान असं लोणी तयार झालं. शिवाय जर आपण असं लोणी घरी बनवलं तर त्यातील लोणी आपण घरी खाण्यासाठी सुद्धा ठेवू शकतो. तर छान असं लोणी कडवून झालेलं आहे. त्यानंतर गाळून मी हे तूप जे आहे तर ते बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. अशा पद्धतीने जर आपण घरच्या साईपासून लोणी वगैरे काढलं तर अगदी छान लोणी आपण घरच्या घरी खाऊ शकतो. शिवाय एकदम शुद्ध तूप आपण खाऊ शकतो. त्यानंतर हे जी बेरी निघालेली आहे तर ती बेरी फेकून न देता तीसुद्धा भातासोबत किंवा गरमागरम भाकरीसोबत खायला खूप छान लागते. लहानपणापासूनच हे असं खाण्याची आम्हाला सवय आहे, त्यामुळे मी ही बेरीसुद्धा टाकून देत नाही. यामध्ये भात वगैरे टाकून असा खायलाही छान लागते. रस्त्यातच आम्हाला जो कांदे बटाट्याचा टेम्पो होता तर तो भेटला, तिथे मी लगेचच कांदे बटाटे आणि लसूण घेतलं आणि ते आधी घरी आणून ठेवलं आणि त्यानंतर आम्ही भाजी आणायला गेलो. तर आता लिंबू खूप महाग होत चाललेले आहेत आणि आता हे जे लिंबू आहेत तर ते साधारण जास्त मोठे पण नाही आहेत, असे मीडियम आकाराचे आहेत. तर ते मी वजनाच्या प्रमाणात जे किसान कनेक्ट मागच्या वेळी तुमच्यासोबत मी याचा व्हिडिओ शेअर केला होता तर तिथून घेतलेले आहेत. शिवाय आता थोडे आंबेसुद्धा यायला लागलेत, आता त्याची चव कशी आहे माहीत नाही, पण माझ्या छोट्या मुलींनी सांगितलं की आंबे घे म्हणून, बघूया कसे छानच असतील मग, तर त्यामुळे मी दोन आंबे घेतले. त्यानंतर स्ट्रॉबेरी घेतली, कारण आता ज्या सीझनमध्ये जे फ्रूट्स वगैरे भेटतात तर ते फ्रूट्स आपल्याला खायला हवेत. आणि या पद्धतीने असे बॉक्समधली स्ट्रॉबेरी अगदी छान असते. ते जे प्लास्टिकचे कंटेनर असतात तर त्यापेक्षा बॉक्समधली स्ट्रॉबेरी छान असते. मात्र हा जो बॉक्स आहे तो उघडल्यानंतर आतमध्ये पाहिलं तर यामध्ये स्ट्रॉबेरीपेक्षा जी पानं आहेत तर ती पानंच खूप जास्त होती. म्हणजे माहीत नाही एवढी पानं कशासाठी टाकली असतील, म्हणजे असू शकतं की स्ट्रॉबेरी खराब होऊ नये, म्हणजे डॅमेज होऊ नये, पण थोडी जास्तच प्रमाणात पानं इथे टाकली आहेत असं वाटलं. आणि तुम्हाला माहीत आहे की मी नेहमी कढीपत्ता हा जास्त प्रमाणातच घेऊन येते. कधी पण जेव्हा तुम्ही माझे भाज्यांचे वगैरे व्हिडिओ बघितले असतील तर कढीपत्ता हा मला जास्त लागतो. मी तेल बनवण्यासाठी असेल किंवा कढीपत्त्याची चटणी वाटण जे बनवते त्यामध्ये कढीपत्ता टाकते आणि इतर फोडणींसाठी सुद्धा ला टाकते. त्यानंतर एक मेथीची जुडी आणली होती आणि सिमला मिरचीची भाजी शक्यतो आम्ही खात नाही, म्हणजे घरी कोणाला आवडतच नाही, थोडं डाचल्यासारखं असं वाटतं आणि ढेकर वगैरे येत राहतात, त्यामुळे शक्यतो चायनीज वगैरे बनवायचं असेल तर त्यासाठी शिमला मिरची वापरते. त्यानंतर अशी देशी केळी होती, तर तिकडे सर्व जे काही आपण भाजी वगैरे घेऊ तर ते सगळं वजनावरतीच असतं, त्यामुळे केळीसुद्धा वजनावरतीच भेटली. आणि अशा पद्धतीने एक छोटासा फ्लावर मी आणलेला आहे आणि अशा छोट्या दोन ज्या सिमला मिरच्या आहेत तर त्या आणलेल्या आहेत. मला सँडविच वगैरे बनवायचे होते, शिवाय पावभाजीसाठी वगैरे लागते म्हणून मी एवढ्या अशा ह्या दोन सिमला मिरची घेऊन आलेली आहे. आणि आता सध्या गरमी खूप जास्त जाणवू लागलेली आहे, त्यामुळे कलिंगड तर प्रत्येक वेळी आता मार्केटमध्ये गेल्यानंतर घेऊनच येणं होतं. त्यानंतर एक नारळ आणला होता, कारण माझ्या छोट्या मुलीला नारळ पाणी प्यायला आवडतं, म्हणजे आवडतं म्हणजे तिला फक्त घ्यायला आवडतं, प्यायला तर जास्त आवडत नाही, पण काही जे घ्यायचं असेल तर तिचं असं असतं की हे घेऊया ते घेऊया असं. आणि सलाडमध्ये होतील म्हणून दोन मुळे आणले होते. त्यानंतर भाज्या ज्या पालेभाज्या वगैरे पण होत्या या किसान कनेक्टमधून घेतलेल्या होत्या आणि मी जे लोकल मार्केट असतं तर तिथून पण काही भाज्या फुलं वगैरे आणली होती, तर ते सर्व दाखवायला वेळ नाही भेटला तर ते दुसऱ्या बॅगेत राहिलं. तर त्यानंतर मी हे सर्व धुवून घेतलं. जेवण झाल्यानंतर शक्यतो मी हे भाज्या वगैरे धुण्याचं काम आहे तर ते करते. जेवणामध्ये सुद्धा दुपारचं थोडं भाजी वगैरे राहिली होती, थोडासा भात राहिला होता, तर मी भाजी घेऊन आल्यानंतर दोन भाकरी बनवल्या आणि त्यानंतर शुक्रवार होता त्यामुळे ऑमलेट बनवले आणि त्यानंतर भाज्या वगैरे धुण्याचं काम माझं चालू झालं. तर याआधी मी ओटा वगैरे व्यवस्थित साफ केला, भांडी वगैरे झाली आणि त्यानंतर भाजी धुण्यासाठी घेतली. तर आता अद्रक वगैरे पण आहेत, अद्रक पण छान आहेत, म्हणजे अगदी मोठे मोठे गड्डे आहेत, म्हणजे कोवळे वगैरे अद्रक नाहीत, कारण आता उन्हाळा आहे, नाहीतर मग जूनपासून तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच वेळा कोवळे अद्रक येतात. तर असे अद्रक जे आहेत तर ते सुद्धा मी एकाच वेळी थोडं जास्त प्रमाणात आणते, म्हणजे मग काय होतं की अद्रक लसूणची पेस्टसुद्धा आपण घरच्या घरी बनवू शकतो आणि शिवाय चहासाठी वगैरे अद्रक आपल्याला हवंच असतं. तर या पद्धतीचा जो स्पिनर आहे, जो व्हेजिटेबल स्पिनर आहे तर तो माझ्याकडे आहे, त्यामध्ये पाणी अगदी व्यवस्थित निघतं. तर इथे जे मी कोथिंबीरीची जुडी घेतली होती तर त्या जुडीसोबतसुद्धा थोडासा कढीपत्ता आला होता. कढीपत्त्याचं तर माझं असं झालं आहे की कढीपत्ता जिथून म्हणजे जिथून भाजी घ्यायची त्यांच्याकडून थोडासा कढीपत्ता घ्यायचा आणि भरपूर सारा कढीपत्ता आहे तर तो घरी साठवून ठेवायचा.
आणि बऱ्याच वेळा मी कढीपत्त्याची पावडरसुद्धा बनवते आणि म्हणजे मग कुठल्या भाजीमध्ये वगैरे किंवा मग शक्यतो ज्या वड्या वगैरे असतात ना, म्हणजे कोथिंबीर वडी असेल किंवा मग अळूवडी असेल किंवा मग मेथीची वडी असेल, पालकची वडी असेल आणि किंवा मग जी दुधी भोपळ्याची वडी बनवतो तर तशी असेल, तर त्या वड्या ज्या बनवल्यानंतर स्टीम केल्यानंतर आपण जेव्हा त्याला फ्राय करून घेतो तर त्यावरती कढीपत्त्याची चटणी किंवा कढीपत्त्याची कोथिंबीरची पावडर टाकली तर त्याची चव खूप छान लागते. यानंतर सर्व भाज्या ज्या होत्या तर त्या मी छान सुकवून घेतल्या. अद्रकचे या पद्धतीने छोटे छोटे तुकडे बनवले आणि काचेच्या या बरणीमध्ये ठेवून दिले. शक्यतो अद्रक तुम्ही एकदा करून पहा की प्लास्टिकमध्ये न ठेवता जर काचेच्या बरणीमध्ये किंवा काचेचा जर डबा वगैरे असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये जर ठेवला ना तर अद्रक आहे ना अगदी छान राहतो. तर यामध्ये हवं तर तुम्ही एखादा टिश्यू पेपर वगैरे सुद्धा ठेवू शकता. छोटे छोटे तुकडे करून यामध्ये मी ठेवून दिले. त्यानंतर मिरच्या वगैरे पण छान सुकल्या होत्या. डब्यामध्ये भरून ठेवायच्या असतील तर आधीच आपण जर अशी देठं वगैरे काढून ठेवली तर मग स्वयंपाक करताना आपला वेळ वाचतो. त्यानंतर जो कढीपत्ता होता तर कढीपत्ता मला जेवढा ठेवून घ्यायचा होता तर तो मी ठेवून घेतला आणि म्हणजे जो ओला फोडणी टाकण्यासाठी आणि वाटण करण्यासाठीचा आणि जो सुकवण्यासाठीचा कढीपत्ता होता म्हणजे चटणी वगैरे बनवण्यासाठी तर तो सुद्धा बाजूला ठेवला. त्यानंतर जी कोथिंबीर होती तर त्या कोथिंबीरीची जुडी मी छोट्या छोट्या दोन जुड्या आणल्या होत्या तर त्या जुड्यासुद्धा मी व्यवस्थित साफ करून घेतल्या आणि सर्व भाज्या मी या जे कंटेनर आहेत तर त्यामध्ये भरून ठेवल्या. तरी ते पाहू शकाल तुम्ही की हे जे कंटेनर आहेत ते माझे छोटे छोटे जे आहेत तर ते एकावर एक तीन असे बसतात आणि जो मोठा आहे तर तो बाजूला बसतो. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या फ्रीजमध्ये या पद्धतीने असे क हे जे कंटेनर आहेत ते अगदी व्यवस्थित राहतात. इथे माझी सर्व कामं झालेली आहेत. त्यानंतर इथे रोज जरी व्यवस्थित साफ केलं तरी खिडकीवरती थोडीशी धूळ जमा होते. जेवण झाल्यानंतर, भांडी झाल्यानंतर मी ओटा आणि हे सर्व जे आहे टाईल्स वगैरे वरच्या तर त्या व्यवस्थित साफ करते. व्यवस्थित भांडी वगैरे माझी झालेली आहे. त्यानंतर मला मूग भिजत घालायचे होते कारण मी पालेभाज्या वगैरे आणल्या होत्या, पण पातळ रस्सा भाजी बनवण्यासाठी वेगळी अशी काही भाजी आणली नव्हती, त्यामुळे मला कडधान्य वगैरेच बनवावं लागणार होतं कारण पालेभाज्या आणि सुकी भाजी बनवता येईल अशा भाज्या होत्या, मात्र पातळ रस्सा भाजी काय बनवायची. तर जर मूग भिजवून ठेवले तर आपण त्याचे मोडं आणून मोडाची भाजी बनवू शकतो, म्हणजे रस्सा भाजी बनवू शकतो किंवा मग असे जरी मुगांची भाजी बनवली तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर मी दही वगैरे लावलं कारण आता गरमीसुद्धा आहे आणि त्यामुळे दही वगैरे लावायला पाहिजे. आणि इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मी रात्री झोपतानाच किचन असं व्यवस्थित क्लीन करून ठेवते, म्हणजे मग सकाळी उठल्यानंतर एक ओला कपडा घेऊन जर एकदा व्यवस्थित पुसलं तर मग आपण पटकन स्वयंपाक वगैरे बनवू शकतो. तर या काही ज्या सवयी आहेत तर त्या जर आपण लावल्या तर मग सकाळी उठल्यानंतर आपल्याला एकदम स्वच्छ असं किचन भेटतं, त्यामुळे सकाळी उठल्यानंतरसुद्धा कामाचा बिलकुलसुद्धा कंटाळा येत नाही. तर अशा जर आपण सवयी लावल्या तर आपलं किचन हे व्यवस्थित organise राहतं, पसारा बिलकुलसुद्धा होत नाही, त्यामुळे कामाचा ताण येत नाही आणि मग गडबडसुद्धा होत नाही. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा.
त्याचबरोबर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. शिवाय तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.